नमस्कार. ही ट्रिप आहे वृंदावनची. जेव्हा वृंदावन मथुरेला आम्ही गेलो होतो आणि हो हो नाही नाही म्हणता म्हणता मी व्लॉग स्टार्ट केला, कारण सगळ्यांचं असं म्हणणं होतं की आपल्या आठवणी या ज्या ट्रिपच्या आहेत त्या राहतील जर तू व्लॉग केला तर. आणि इतके चांगले म्हणजे इतके चांगले आपण जी ट्रिप करायला चाललो ती तू एक्सप्लोअर करत नाही आहे तर काय करत आहे. तर म्हटलं चला ठीक आहे, सगळ्यांनी म्हटलं तर आपण आता व्लॉग स्टार्ट करूया, तर असं म्हणून व्लॉग स्टार्ट केला. तर तो तिथे पोचल्यानंतर आम्ही आता ग्वालियरला पोचणार होतो, तेवढ्यात मी हा व्लॉग स्टार्ट केला. आणि ही आहे आमची जी ट्रिपची मंडळी आहे ती. आणि तिथे आपली लालपरी दिसत नव्हती किंवा रस्त्यावर अशी खूप जास्त गर्दी दिसत नव्हती. महाराष्ट्रातील जी आपली लालपरी आहे ST ती दिसत नव्हती. आणि ही बहुतेक त्यांच्या त्यांच्या राज्यातील ही जी आहे ती ST आहे. तर चला, लालपरीप्रमाणेच महाराष्ट्रातील बऱ्याच गोष्टी आम्ही मिस करत होतो. वृंदावनच्या मार्गाने होतो, वृंदावनला जायचं आहे, वृंदावनला जायचं आहे. तर गाडीची जो माहोल होता तो वृंदावनचा होता. इथे छान कृष्णाचे गाणे लागलेले होते, कृष्ण भक्तीचे. आणि थोडं मग आता व्लॉग स्टार्ट केलाच आहे तर मग थोडं शूटिंग घ्यायला लागली मी. आता इथे आम्ही मथुरेला पोचलेलो आहोत.
मलाही वरच लावून दे रे बाबा, मी ते गाडी पुसून टाक. नाही ना.
पण तेले मराठी समजते काय? मी मराठी सोडून दे रे बाबा, शेगाव थोडी नाव आहे.
माऊली नाही म्हटलं म्हणून बरोबर.
हो ना.
वर लाव. इकडलं बरोबर लावणार रे बाबा. या का इथं धस चुकला.
केस वर करा ना. मला लाव. मला इथं लाव.
राहते राहते.
याले काढून दे.
तुम्ही नाही लावून घ्या चांगले. अरे फोटो काढते. चंदनच आहे ना ते.
मम्मी केसाला लागलं काय?
इसको करते पहिले. खाली उकरे वाकरे थोडसा, त्यात लहान आहे पोरगं.
त्यानं तिरपही लावलं की.
तर इथपासून सुरुवात होती टिके लावण्यापासून कपाळाला. आणि त्यानंतर आता इथे सगळंच अगदी नवीन होतं, तर म्हटलं थोडी विचारपूस करावी आणि सगळ्यात पहिले घेतला तो चहा. ग्वालियरवरून निघाल्यानंतर आम्ही इथे छान बसलो. इथे तर तसं म्हटलं तर लस्सी, छाछ ह्या गोष्टी खूप छान मिळतात, पण आम्हाला जी भूक होती ती होती चहाची.
अभी हम लोग चाय पी है.
आणि चहा घेतला आणि तिथेच एक गाईड केला.
कुल्हड़ वाली दिखाओ कुल्हड़.
त्याने आम्हाला छान माहिती सांगितली, त्याचा एक मुलगा दिला आणि नंतर मग आम्ही आमच्या भ्रमंतीला लागलो.
ऐसे कुल्हड़ में चाय आती है.
आता अशी थोडीशी मस्ती केल्यानंतर आम्ही निघालो मथुरेला दर्शनासाठी, जिथे कृष्ण जन्म झालेला होता.
वो चाय पिए हमने और अभी हम जा रहे हैं. अभी हमने एक गाइड ले लिया है, वो उसको हम दे देंगे.
पण तिथे पोचल्यानंतर कळलं की इथे कॅमेरा पूर्णपणे बंद आहे आणि खूप मूड ऑफ झाला.
वो साथ में रहेगा हमारे, वो सब हमको बता देगा, गोवर्धन पर्वत वगैरह सब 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 हम हमको बता देगा वो हम.
तर एवढा व्लॉग एन्जॉय करा. पुढे जे काही शूट केलं असेल तेही तुमच्या समोर आणेलच. तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका व्हिडिओ पाहत असाल तर. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.